ही आहे सहा किलो वजनाची नागिन चप्पल. या चप्पलची किंमत ऐकाल तर हैराणच होऊन जाल. तब्बल शंभर घुंगरू आणि सात नागांचा फणा असलेली ही चप्पल कोण आणि का वापरतंय जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसं तर प्रत्येक व्यक्तीला वेगवेगळा छंद असतोच. असाच एक छंद जोपासलाय पंढरपूर तालुक्याच्या देगाव येथील चांगदेव दावणे यांनी. बरं, दावणे यांना वजनाने जास्त असणाऱ्या विविध प्रकारच्या चपला वापरण्याचा छंद आहे. वयाच्या अकराव्या वर्षापासूनच म्हणजे एकोणीसशे बहात्तर सालापासून ते अशा चप्पल वापरत आहेत. आज त्यांचं वय चौसष्ट असलं तरी नागिन चप्पल वापरण्याचा त्यांचा उत्साह मात्र कमी झालेला नाही. त्या काळी ही चप्पल पंधरा रुपयांना मिळत होती. आता तीच चप्पल अकरा ते पंचवीस हजार रुपयांना मिळत आहे, असं देखील दावणे यांनी सांगितलं.
माझं ग पंढरपूर तालुक्यातलं देगाव माझं गाव आहे. त्या गावामध्ये मी ग्रामपंचायतमध्ये शिपाई म्हणून काम करतो आणि छोट्या मोठ्या पिक्चरमध्ये सुद्धा मी कामकाज करतो शकतो करतो. आणि हा चप्पलचा जे नाद आहे माझा, एकोणीसशे बहात्तर सालापासून मला नाद आहे आणि माझ्या वयाच्या अकरा वर्षापासून मी ही चप्पल वापरतो. त्या साली चप्पल पंधरा रुपयाला चप्पल मिळत होती. वयाच्या अकराव्या वर्षी माझ्या चप्पल पंधरा रुपये मिळते. तीच चप्पल आता एक अकरा हजारची आहे, एक स तेरा हजाराची आहे आणि एक पंचवीस हजाराची चप्पल आहे. अशा तीन चप्पल आहेत. त्यातली एक चप्पल मात्र माझी मेन आहे. ती चप्पल अशी आहे की तिला शंभर घुंगरू आहेत, नागाच्या फड्या सात आहेत, एका चप्पलला सात फड्या, अशा सात फड्याच्या नागाच्या दोन चप्पल आहेत. त्यामुळं मी ही चपलीचं नाग नाव ही नागिन ठेवलेलं आहे. असं ह्याचं कहाणी आहे. आणि मी आत्ता माझं वय चौसष्ट वय चालू आहे, तरी मी ही चप्पल वापरतो. काय माझा गुडघा दुखत नाही, पाय दुखत नाही, काय सुद्धा नाही. अगदी आयशी आराममध्ये आहे. माझ्या आईवडिलाची आशीर्वाद व माझ्या गावाचा आशीर्वाद व माझ्या संदावळी देवीचा आशीर्वाद.
दावणे यांचा हा छंद तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.